प्रदोष व्रत म्हणजे काय? प्रदोष व्रत हे भगवान शंकर व माता पा पार्वती यांना प्रसन्न करण्यासाठी केले जाणारे व्रत आहे. प्रदोष म्हणजे संध्याकाळचा वेळ, म्हणजे सूर्यास्तानंतरचा काळ. प्रत्येक महिन्यात दोनदा येतो, शुक्ल पक्ष त्रयोदशीला, कृष्ण पक्ष त्रयोदशीला. व्रताचे महत्त्व. या व्रताने पापांचा नाश होतो व पुण्याची वृद्धी होते. जीवनातील संकटे, रोग, शोक दूर होतात. दाम्पत्य जीवनात सौख्य, समृद्धी व संतती सुख लाभते. शिवभक्तांना हे व्रत मोक्षप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. जर प्रदोष व्रत सोमवार, मंगळवार किंवा शनिवार असेल तर त्याचे फळ अधिक लाभदायी असते. जसं सोमवार असला तर सोम प्रदोष, मंगळवारसाठी भौम प्रदोष आणि शनिवारसाठी शनी प्रदोष. व्रत करण्याची पद्धत. सकाळी स्नान करून व्रताचा संकल्प घ्या. दिवसभर उपवास ठेवा. संध्याकाळी प्रदोषकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर भगवान शिवची पूजा करा. शिवलिंगावर जल, दूध, बेलपत्र, धतुरा, फुले, चंदन अर्पण करा. ॐ नमः शिवाय मंत्राचा जप करा. प्रदोष व्रत कथा वाचा किंवा ऐका. आरती करून प्रसादाचे वाटप करा. यावेळेसचा प्रदोष हा शुक्रवारी आला आहे, त्यामुळे त्याला त्या व्रताला शुक्रप्रदोष म्हणतात. त्यामुळे धन, ऐश्वर आणि